नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेवची भाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि अतिशय चविष्ट, मार्केटच्या शेवभाजीपेक्षा अतिशय उत्तम ही शेवभाजी लागते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे एक वाटी भरून शेव घेतलेली आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही दोन ते तीन लोकांसाठी शेवची भाजी बनवणार असाल त्यावेळेस शेव ही निम्म्या प्रमाणात घ्यायची, जवळजवळ अर्धी वाटी. तर मी येथे दोन ते तीन लोकांसाठी भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी शेव येथे एक वाटी घेतलेली आहे. भाजीचा मसाल्यासाठी दोन कांदे घेतलेले आहे. कांदे मी व्यवस्थित इथे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी खोबऱ्याची घेतलेली आहे. खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी, आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपलं काळ्या मसाल्याचं सामान हे तयार झालेलं आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपण मिक्सरला वाटण करून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी येथे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. त्यानंतर संपूर्ण जिन्नस मी यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि सुरुवातीला पाणी न घालता मी हे एकदा मिक्सरला फिरून घेणार आहे. अशाने काय होतं की तुमचा मसाला हा छान पद्धतीने वाटला जातो. येथे तुम्ही बघू शकतात की मी अशा पद्धतीने सुरुवातीला वाटण करून घेतलेलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालूया. तर दोन ते तीन चमचे मी येथे पाणी घातलेलं आहे आणि आता मिक्सरला छान असं हे बारीक वाटण करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, अशी जर दोन वेळा जर प्रोसेस केली तर तुमचा जो मसाला असतो तो खूप छान होतो आणि पाणी जास्त मसाल्यामध्ये जात नाही. तर आता मी इथे कढईमध्ये दीड तांबे भरून पाणी गरम करण्यास ठेवलेलं आहे. भाजीला उत्तम प्रकारे कट येण्यासाठी पाणी गरम करणे गरजेचं आहे. आता कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर एकदम स्पायसी भाजी हवी असेल किंवा कट छान हवा असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण जास्त करू शकता, पण या ठिकाणी मी तेलाचं प्रमाण का कमी केले ते मी पुढे सांगणार आहे. तर दोन पळी तेलामध्ये मी एक चमचा भरून राई ॲड केलेली आहे आणि अर्धा चमचा मी यामध्ये जिरा ॲड करणार आहे. जिरा मोहरीची छान अशी आपल्याला इथे फोडणी देऊन घ्यायची आहे. आता यामध्ये मी मसाला ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, येथे मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. तर येथे मसाल्याला तेल आणि पाणी छान असं सुटल्या गेलेलं आहे. आता यावर मी एक झाकण झाकून घेणार आहे. झाकणाने काय होतं, मसाला हा लवकर होतो, वेळही कमी लागतो आणि जे छान असं मसाल्याला तेलही सुटतं. तर ज्यावेळेस तुम्ही झाकण झाकणार तर थोडीशी वाफ जायला जागा ठेवायची आहे, हे लक्षात घ्या. तर त्या पद्धतीने तुम्ही येथे झाकण झाकायचं आहे. आता मी हे झाकण साईडला करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान असा मसाला येथे झालेला आहे.
आता यामध्ये काही गरम मसाले जाणार आहे. तर एक चमचा मी यामध्ये लाल तिखट वापरलेली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ वापरणार आहे आणि गरजेनुसार यामध्ये अर्धा चिमूटभर हळद वापरणार आहे. आता मी यामध्ये दोन चमचे कांदा लसूण वापरणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर लाल तिखट येथे कमी खाणार असाल तर अर्धा टेबलस्पून टाकू शकतात, पण मी येथे अगदी परफेक्ट प्रमाणात सांगितलेलं आहे. एक चमचा तुम्ही लाल तिखट, दोन चमचे काळा मसाला. याच्याने काय होतं, एक भाजीचा जो तिखटपणा असतो तो मेंटेन असतो, हे लक्षात घ्या. किंवा मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही लाल तिखट वापरा तेवढ्या प्रमाणात, किंवा मग काळा मसाला वापरा, डिपेंड करतो तुमच्यावर. ठीक आहे, तर हे मी प्रमाण अगदी योग्य सांगितलेलं आहे जेणेकरून तुमची भाजी मिळून येते. आता यामध्ये गरम पाणी ॲड करूया. तर सुरुवातीला मी थोडंसं गरम पाणी वापरलेलं आहे जेणेकरून जे मसाले आहे त्या गरम पाण्यामध्ये ते छान असे इफेक्ट होतील आणि मसाला मिळून येईल आणि मसाल्याला ती चव निर्माण होईल. त्यामुळे थोडंसं गरम पाणी ॲड करून एक चमचा भरून गरम पाणी वापरलेलं आहे आणि व्यवस्थित इथे मसाला होऊ द्यायचा आहे. आता या भाजीला जर तुम्हाला वाटलं तेलाचं प्रमाण कमी आहे तर एक चमचा भरून तुम्ही येथे तेल वापरू शकता. तर मी येथे एक चमचा भरून तेल वापरलेलं आहे भाजीला छान कट येण्यासाठी. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, आपण या भाजीला तेल कमी का वापरलं? यामध्ये आपण पूर्णतः एक वाटी खोबऱ्याची वापरलेली आहे. ज्या भाजीमध्ये खोबरं जास्त असतं त्या भाजीला खोबऱ्याने एक तेल सुटलं जातं, त्यामुळे तेलाचं प्रमाण कमी होऊ शकतं. तर हे लक्षात घ्या, ह्या भाजीमध्ये मी तेलाचं प्रमाण कमी केलेलं आहे आणि खोबऱ्याचं प्रमाण जास्त केलेलं आहे. यामुळे होतं असं की खोबऱ्यामुळे भाजीला छान असं तेल सुटतं आणि भाजीला चवही छान लागते आणि तेलाचं प्रमाणही कमी होतं. आता यामध्ये गरजेनुसार गरम पाणी वापरून घेऊया. तर मी जे सुरुवातीला गरम पाणी करून ठेवलेलं होतं ते मी संपूर्ण एक तांब्या भरून यामध्ये पाणी वापरणार आहे. तुम्हाला जर कट हा जास्त कमी हवा असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी ॲड करू शकता. तर दोन कांदे आणि एक वाटी खोबऱ्यासाठी मी येथे एक तांब्या भरून पाणी वापरलेलं आहे, म्हणजेच किती तीन ते चार लोकांसाठी भाजी आरामात होते. तर भाजीला हाय फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुरुवातीलाच मी येथे तुम्हाला कट दाखवते की कशा पद्धतीने आलेला आहे. तर बघा, अतिशय कमी तेलामध्ये सुद्धा या भाजीला खूप छान कट आलेला आहे. त्यामुळे मी भाजीला सुरुवातीलाच तेल कमी वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर या भाजीला कट आलेला आहे. आणखी भाजी झालेलीच नाहीये, सुरुवातीलाच मी तुम्हाला इथे भाजी दाखवलेली आहे की किती सुंदर पद्धतीने या भाजीला कट येतो. म्हणतात ना की खोबऱ्याने खोबरं ज्यावेळेस तुम्ही भाजीला वापरतात त्या खोबऱ्याने छान अशी चव पण येते आणि खोबरं हे तेल सोडतं. भाजल्यानंतर खोबरं छान असं तेल सोडतं, त्यामुळे भाजीमध्ये खोबरं जर जास्त टाकलं तर तेलाचं प्रमाण कमी करायचं आणि ती भा-, भाजी एक नॅचरल पद्धतीने होऊन जाते. तर अशाच पद्धतीने मी काही बार-, बारीक बारीक टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, हे तुम्ही फॉलो करा.
येथे मी भाजीला तीन उकळी स्लो गॅसवर काढून घेणार आहे. त्यासाठी मी एक झाकण घेतलेलं आहे आणि हवा जायला जागा ठेवायची आहे. तर यामध्ये जी शेव आहे ती सगळ्यात शेवटी आपल्याला घालायची आहे. तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस तुम्ही भाजीला उकळ फोडत असतात त्यावेळेस जर तुम्ही शेव ॲड केली तर भाजीची चव बिघडते आणि शेव ही गिचका होते. त्यामुळे ना तुम्ही सहसा भाजी उकळत असताना शेव ॲड करायची नाही. भाजीला तीन उकळी काढून घ्यायची आहे. व्यवस्थित पद्धतीने स्लो गॅसवर तुम्ही वाफ काढून घ्यायची आहे. भाजी छान होऊ द्यायची आहे. भाजीला उत्तम पद्धतीने कट आल्यानंतर तुम्ही सगळ्यात शेवटी गॅस कमी केल्यानंतर किंवा बंद केल्यानंतर तुम्ही त्यामध्ये शेव घाला, जेणेकरून काय होतं की भाजीची जी वाफ असते त्या वाफेमध्येच ती शेव छान अशी नरम पडते आणि ज्यावेळेस तुम्ही भाजी सर्व करतात त्यावेळेस ती जी शेव आहे तिचे तुकडे पडत नाही किंवा ती अशी गिचका लागत नाही आणि चवीलासुद्धा छान लागते. आणि म्हणूनच तिचे काही वैशिष्ट्य आहे शेवभाजीचे. या बारीक बारीक गोष्टी तुम्ही फॉलो करणे फार गरजेचं आहे. आता मी तुम्हाला अगदी जवळून दाखवणार आहे की भाजीला कट किती सुंदर पद्धतीने आलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आता या स्टेजला यामध्ये शेव तुम्ही ॲड करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये एक लक्षात घ्या, शेव थोडंसं प्रमाण कमी करायचं. जेवढा कट असेल त्याच्यापेक्षा निम्मा भाग हा शेवचा हवा, जेणेकरून तुमच्या भाजीमध्ये शेव ही
शेव ही गाळ होणार नाही. त्यातल्या त्यात शेव ही जे आपण फोडणीचं पाणी केलेलं असतं ते कटचं पाणी पूर्ण पिऊन घेण्याची तिच्यामध्ये क्षमता असते. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस कट करणार असाल तर त्याच्या अगदी चतकोर भाग तुम्ही येथे शेव घेणं गरजेचं आहे. हे अतिशय महत्त्वपूर्ण टीप यामध्ये लक्षात घ्या.
शेव ॲड केल्यानंतर झाकण लावून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटं अशाच पद्धतीने होऊ द्यायचं आहे. आणि यावर आता मी छान अशी कोथिंबीर गार्निश करणार आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख ही भाजी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.